हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हळदी कुंकवासाठी तयार होत होती. घरीच हळदी कुंकू होतं आणि बायका यायचं टाईम झालेलं तरीही माझं काम उरकत नव्हतं. गृहिणीसाठी आपल्याला जेवढी कामं करेल तेवढं काही फंक्शन असेल तर कमी असतात आणि माझी काहीच तयारी नव्हती. तर मी आता विचारात पडली की कसं तयार व्हायचं आणि पटकन कसं. तर माझ्या डोक्यात एक अशी क्रीम आली, पटकन त्यांनी ग्लो येतो आणि तुम्हीही करून जरूर बघा. तर माझ्याकडं BB cream होती फाउंडेशनसारखी. तर मी म्हटलं आता पटकन 5 मिनटात आपल्याला तयार व्हायचं आहे आणि चेहऱ्यावर सारा भरपूर सारा ग्लो आणायचा आहे. तर मी माझ्याकडं जी क्रीम होती त्यांनीच मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटतो ते जरूर मला कमेंट्समध्ये सांगा. तर मी एक मॉइश्चरायझर घेतलेला आहे चेहऱ्याला. चेहरा आधी पहिला स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मॉइश्चरायझर नंतर अप्लाय केलेला आहे चेहऱ्यावर. आणि प्रायमरसाठी मी लावलेलं आहे, माझ्याकडे होतं ते अलोवेरा. छान असं लावून सर्व इकडे घेतलेलं आहे आणि छान मस्त असं क्लीन करायचं आहे आपल्याला. कोणताही मेकअप करताना आपल्याला चिपचिपी होतं ना, थोडंसं सुकून द्यायचं आहे. छान असं सर्व मी हे केलेलं आहे. चेहरा छान छान असा ब्लेंड करून घेतलेला आहे. आणि हे बघू शकता माझ्याकडे असं आयकॉनिकचं highlighter आहे, ते मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये BB cream 2 ते म्हणजे आपल्या क्वांटिटीमध्ये थोडीशीच घेतलेलं आहे. जास्त घेतली ना क्वांटिटी जास्त होते याची. तर चेहऱ्यावरती कसं आपला चेहरा केवढा आहे त्याच्यानुसार मी थोडीशी घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मिक्स केलेले आहे. थोडंसं 2 ते 3 स्पून आयकॉनिकचं घेतलेलं आहे आणि BB cream दोन्ही मिक्स करून मी चेहऱ्यावरती अप्लाय करणार आहे. तर भरपूर सारा दुसऱ्या काहीही लावण्याची गरज नव्हती मला आज. आणि मी दोन्ही मिक्स करून छान असा अप्लाय चेहऱ्यावर केलेला आहे. आणि बघू शकते तर माझ्या चेहरा इतका छान असा ग्लोई आणि चेहऱ्यावरचे काहीही मला दुसरं गरज नव्हती लावण्याची. छान असं मी सर्व बाजूनी ब्लेंड केलेलं आहे. छान मस्त असं ब्लेंड झालेलं आहे आणि खूप छान मस्त चेहरा असं म्हणजे वाटतच नव्हतं की दोन्ही मिक्स करून लावलं आहे. छान असा ग्लोही आलेला आहे. आयकॉनिक आणि ते BB cream mix केलेलं तर असं वाटतं की फाउंडेशन कोणतं तरी छान भारीतलं वापरलेलं आहे. छान असा ग्लो आलेला आहे. आता मला लावायचं होतं कॉम्पॅक्ट पावडर, तर छान असं मी सर्व लावून घेतलेलं आहे चेहऱ्यावर. छान मस्त असं त्यांनी आणि खूप छान असं प्लेन चेहरा झालेला आणि मस्तच. दुसरं हायलायटर वगैरे आपल्याला लावायची काही गरज नाही, कन्सिलर लावायची गरज नाही. खूप छान असं मस्त दोन्ही मिक्स करून लावल्यावर चेहरा छान झालेला आणि 5 मिनिटात मी तयार झालेली, मस्त असा ग्लो आलेला. छान अशी पावडरही लावून घेतली आणि खूप छान मस्त तयारही झाली. तर बघू शकता छान असं मला एकदम ग्लो आलेला आहे. तुम्हीही सांगा. तर कोणत्याही प्रोग्रामसाठी आपल्याला 5 ते 10 मिनटात तयार व्हायचं असेल तर आयकॉनिक आणि थोडंसं BB cream mix करून लावायची, त्याच्यामध्ये छान असा ग्लो येतो. आणि छान असे मग माझा मेकअप होतच आलेला आहे. मी छान असा पटकन आता लिपस्टिक वगैरे लावून घेतलेले आहे. लिपस्टिक ही मिशोवरून मागवलेली आहे. छान अशी पेन्सिल लिपस्टिक आहे ती आणि त्याचा शेड आहे 23 शेड आहे. छान असं बघा हे काजळ पेन्सिलही लावून घेतलेले आहे. छान असं आता मी लायनरही लावून घेणार आहे. आणि गडबडीमध्ये काय होतं, लायनर खाली बसून मस्त असं लावायला लागतं, तर मी गडबडीमध्ये एक एक लाईन मोडून घेतलेली आहे आज. छान अशी लावून तयार झालेली आहे, पटकन मस्तच सर्व झालेलं आहे. छान असं परत बघितलं मी जवळून आरशामध्ये, तर आयलायनर खूप छान आज गडबडीमध्येही लागलेलं. छान असं ॲब्रोही फील करून घेतलेले आहेत, छान सेप दिलेला आहे, मस्त असं हायलायटर लावलेला आहे चेहऱ्याला, खूप छान असं तयार झालेले आहे. मस्कारा वगैरे सर्व मी मेकअप पटापट 5 ते 10 मिनटामध्ये केलेला आहे. छान असा आता नथ घातलेला आहे आणि आपला हा असा लुक तयार झालेला आहे. तर बघू शकता छान असं मी बायका येतील आता म्हणून 5 ते 10 मिनटात मी मेकअप केलेला आहे. तुम्हाला आवडला तर जरूर असाच मेकअप करा, छान होतो आणि खूप म्हणजे असं वाटत पण नाही की आपण 5 ते 10 मिनटामध्ये मेकअप केलेला आहे आणि छान असा ग्लो आलेला आहे, मस्तच बघू शकता. 5 ते 10 मिनटात साडी ही 5 ते 10-15 मिनटात मी तयारच झालेली आहे. 5 मिनटात साडी नेसलेली आहे, त्याच्यामुळे एवढं म्हणजे आज असं तयारी पण खूप करायची होती, घरातली कामं सर्व एकटीनंच करायचं होतं, म्हणून बघू शकता असं मी थोडक्यात हळदी कुंकू केलेलं आहे. आणि छान अशा बायकाही आल्या, सर्व उरकून घेतलेलं आहे. बायकांना मी वाण दिलेले आहे, कप दिलेले आहेत. आणि छान असं एवढं मोठं काही मी करत नाही दरवर्षी, आपलं कसं आपल्याला मनाला समाधान, घराला सुख समाधान असावं म्हणून छोटंसं आपलं हळदी कुंकू करून घेतलेलं आहे. छान असं. आणि बायकांना मी दूध, मसाला दूध गरम करून दिलेलं आणि समोसे आणलेले झालं. तर मला जेवढं शक्य होतं तेवढं मी फोटो काढलेले आहेत. तर व्हिडिओ वगैरे काय आपल्याला कसं सोशल मीडियावर सगळ्यांना दाखवू शकत नाही आपण, तर थोडक्यात आपले असे फोटो शेअर केलेले आहेत, लांबूनच कुणाकुणाला विचारूनच फोटो घेतलेले आहेत. तर बघू शकता छान असे माझं हळदी कुंकू झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं जरूर सांगा. आणि आता दिवस पण संपत आलेले म्हणून पटापट उरकून आजच्या आजच्या दिवसाला घेतलेला आहे. आणि गणेश चतुर्थी ही होती त्या दिवशी म्हटलं जाऊ दे होऊन जाईल आणि पटकन होऊन गेलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. पर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Shri Swami.